पाच लाख रुपयाचं पाच लाख रुपयाचं घर बांधलं, दोन रूमा,
हिच्या बक्षीस. हां, तिने फेडले. चार वर्षात आमचं तिनं ऋण फेडले आमचं.
आणि चार वर्षात ते पाच लाख ह्या गाईनं फेडले.
फेडले फेडले. वर्षा पोरं पंचेचाळीस हजार रुपयाला विकलो आणि पंच्याऐंशी हजार रुपयाला कारोड विकलो.
हा, वासरू पिऊन म्हणजे दहा लिटर देते.
हो, दार आपल्याला हिची माती करायची घरी,
होय
दारातच पुरायची.
होय. नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार, वैभव बालाजी केंद्रे, राहणार कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
होय का? हे किती आहे ते?
हे आपली देवणी गाय, देवणी गाय आपली.
हा, हे देवणी गाय आहे का?
हो,
किती आहेत
आपली एक आहे, आमच्या गावची आहे ते.
ते? पुढच्या दुसऱ्यांचे आहेत का?
हो, हे लाल हे चार पाच आमच्या गावाचे आहे.
हे तुमच्या दोन आहेत का?
आमची एक आणि आमच्या भावाचा आहे, मोठ्या भावाचा.
ही काय गाय आहे का?
हे गाय आहे, हे गोरा
आणि हा
गोरा वळू, लाल कंधारी वळू, देवणी गाय.
वळू काय त्याचा यूज क कशासाठी वापर करतात या?
दुधासाठी, स्पर्धेसाठी.
दुधासाठी.
हो, माळेगाव यात्रा, उदगीर, लातूरची यात्रा भरते, प्रदर्शन ठेवतात असे मोठे मोठे, त्याच्यासाठी ठेवतो आम्ही.
हा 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 हा. काय दिवसाला किती लिटर दूध देते ते?
सांग, हे पाच लिटर सकाळी देते, पाच लिटर संध्याकाळी, वासरू पिऊन.
वासरू पिऊन वासरू पिऊन म्हणजे दहा लिटर देते.
हां, हो, दहा.
दहा लिटर दिवसाला.
हो, दिवसाला. आता सात महिन्याची गाभण आहे, एक दोन महिन्यात हे येईल, आता जन्म देईल लेकराला.
हा, सात महिन्याची गाभण आहे आता.
हो,
होय का? ते उठवता का तिला?
मोठं.
आतमध्ये जाऊन घे, आतमध्ये जाऊन. तिला खायला काय लागतं?
खायला शेंगदाण्या पेंड आणतो बघा आम्ही, तीस शेंगदाण्याची पेंड, उदगीरची पाटील मिल, पा पाटील ऑइल मिल म्हणून शेंगदाणा पेंड आणतो आम्ही.
शेंगदाण्याची पेंड. हा, उदगीरची शेंगदाणा पेंड का?
हां, प्रसिद्ध पेंड आहे तिथं.
होय का?
हो,
किती टाइम देता ती?
ते दोन टाईम देत असं, एक एक किलो सकाळी, एक किलो संध्याकाळी.
दोन टाइम. होय का?
हो, पंधराशे रुपयाला कट्टा आहे पंचवीस किलोचा शेंगदाण्याचा, प्युअर पाटील ऑइल मिल.
पंचवीस किलोचा पंचवीस किलोचा कट्टा भेटतो का?
हो, पंचवीस किलोचा कट्टा.
होय का?
हो, पंधराशे रुपयाला एक तर सहा हजार रुपये क्विंटल पेंड भेटते तिथं, क्विंटल.
सहा हजार रुपये क्विंटल.
एक नंबर, असं काढल्या काढल्या लगेच देतात ते.
होय का?
हो, कंपनीच आहे त्याची दुकानामध्ये.
नाही, गाईला बघून वाटते ना चांगला रिझल्ट आहे त्याचा पण.
हो, उदगीर आमच्या गावापासून पस्तीस किलोमीटर आहे.
तुमच्या गावापासून पस्तीस किलोमीटर,
पस्तीस. तर आम्ही दोनशेच्या गाडीमध्ये तेल टाकून पंधराशेचा कट्टा आणतो.
दोनशेचं पेट्रोल टाकून पंधराशे रुपयाचा कट्टा आणता,
आणि आणि चुन्नी एक भेटते तिथं, हरभरा, प्युअर हरभरा चुन्नी.
प्युअर हरभरा.
हो, प्युअर हरभरा पंधराशे रुपयाला कट्टा.
होय का?
पन्नास किलोचा भेटतोय पण ते पन्नास कवा अठ्ठेचाळीस कवा.
होय. बर बर बर. काय त्यांना आजार वगैरे काय नाही येत?
आजार नाही काय त्या पेंडला नाही.
नाही ना?
हो का शेंगदाणा म्हणजे भिजू लागले. हो का पेंड,
हे काय आहे?
हे शेंगदाणा पेंड पेंड हो, पाटील ऑइल मिललाच भेटते चांगली प्युअर एक नंबर उदगीरमध्ये.
शेंगदाण्याची पेंड का? हे का उदगीरमध्येच भेटते.
हो. आणि मग दिवसभर काय ते चारा आपला मक्का जुंजळा कवा वाळल्यालं खाईल तशी आता तिच्या मनावर आपण टाकायचं, जे खाऊ लागले तेच टाकायचं आपण.
हा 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 का?
हां,
आता किती येतं झालेत त्याची?
हे आता तिसऱ्यानं आहे बघा गाभण, सात महिन्याची गाभण आहे.
म्हणजे दोन येतं झालेत.
दोन येतच झाल्यात. एक कारोड दिली पहिली आणि नंतर गो हो नंतर गोरी दिले गोरे दिले.
पहिली कालवड झालती, दुसरे दुसरे गोरी.
हां, कारोडीचे पंच्याऐंशी हजार रुपयाला विकलो आणि गोरं पंचेचाळीस हजार रुपयाला. गोर गोरं पंचेचाळीस हजार रुपयाला विकलो आणि पंच्याऐंशी हजार रुपयाला कारोड विकलो.
काय म्हणलात? हा, काय म्हणताय? किती महिन्याचं झाल्यावर विकलं?
ते बघा आपली कारोड गाबणी होती, गाबणी राहूजेपर्यंत ठेवलो आम्ही, फैना गेल्यानं मग.